दाखवायचे पत्ते आहेत पत्ते उघडले ते पलटले तरी पत्ता एकच निघणार आहे आणि स्पष्ट होती याच्यामध्ये कुठलीही काटछट नाही कुठलं स्क्रिप्टेड नाही आणि ही बारामजी तालुक्यातल्या जे ग्रामीण भागातल्या मन, जनतेच्या मनामधला जो रोष आहे हा रोष सगळा आपण पाहतो इथं प्रत्येकाने आपली बाजू मांडलेली ही सगळ्यांची बाजू खरी असेल कुठे असेल युषित असेल हा पक्ष असतील साहेब असतील किंवा नेते असतील यांनी खरोखरच विचार करण्यासारखी स्थिती आहे त्यामुळे परत एकदा मी सगळ्यांना आवाहन करतो की आपण शहरी शहरी भाग न करता बारामती तालुक्यातल्या ग्रामीण भागातल्या जनते सुद्धा या त्या लोकांच्या मध्ये मिसळा त्या लोकांच्या अडचणी बघा आणि त्याच्यावरती मार्ग काढा त्याच्यामुळे ह्या ज्या चर्चा आहेत सगळ्या ह्या तुम्हाला वारंवार वार बघायला मिळणार नाहीत त्याच्या दादांनी सांगितले तुम्ही आजपर्यंत मला एक सांगायचंय की आजपर्यंत दादा आम्हाला कधीच भेटले नाहीत ना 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 ना, आज किती वर्षापासून दादा इथं आहेत पण कधीच माझी दादांची भेट नाहीये पण पण पन... पन... युगेंद्र दादा आज असा सर्वसामान्य आम्हाला मित्रांसारखा वाटतो आमच्या पाषा येतोय बोलतोय तुमच्या आड अडचणी काय आणि आम्हाला ह्या गोष्टीचा अभिमान वाटतो हा दौंड तालुक्यातले बाकीचे आमचे मंडळी आहेत तर त्यांचा कुल असेल किंवा रमेश आपा कुल थोरात असतील तर ते परखर म्हणजे ही लोक अतिशय चांगल्या पद्धतीने ते आमदार त्या ते ठिकाणी काम करतात जसं की आम्हाला आता युगेंद्रमध्ये एक नव चैतन्य वाटतंय की भविष्याच्या दृष्टीने आमच्या युवकांसाठी दादा हा अतिशय योग्य उमेदवार आहे आणि आदरणीय पवार साहेबांच्या नावाखाली आम्ही शंभर टक्के मतदान करून युगेंद्र दादांना प्रचंड मताने निवडून देणार आहे ही बारामतीच्या सर्व जनतेच्या वतीने मी तुम्हाला माध्यमातून सांगू इच्छितो आपण ही चर्चा आता इथंच थांबवतोय प्रत्येकाचे तर्क वितर्क आणि चर्चा अशाच आपल्याला पाहायला मिळला या चर्चेमध्ये सहभागी झालेल्या सर्वच लोकांचं मनापासून आभार आणि धन्यवाद काय वाटत आदरणीय नितीन गडकरींच्या बद्दल आमचं काय मत नाही परंतु हे साहेबांच्या नेतृत्वाखालीच ही काम झालेलं आहे असं माझं थांब था था डेफिनेटली था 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 था। साहेबांच्या था था। विचाराने आणि त्यांच्या नेतृत्वाखालीच झालेला बारामतीला विकास म्हणजे फक्त शहराचा विकास होणे नाही बारामतीच्या ग्रामीण भागातला विकास बारामती तालुक्यातले वीस ते पंचवीस गाव दुष्काळी पट्ट्यातले गेले सत्तर वर्ष झालं दादा साहेब सुनेत्रदा एकच प्रश्नाचं उत्तर देतात आम्हाला आम्ही ह्या पंचवर्ष तुम्हाला पाणी आणून देऊ त्या पंचवर्षाला अशा आमच्या आजोबांची पिढी गेली वडिलांची पण पिढी गेली आमची पण निम्मी पिढी गेली आम्ही कंटाळून क्षेत्र सोडून दिलं शेती आम्ही आता व्यवसाय करतोय पाण्याच्या प्रश्नावर मला एवढंच बोलायचंय पुरंदर उपसा सिंचन योजना जी बारामती तालुक्यात राबवली ही आदरणीय पवार साहेबांनी केंद्रातनं मंजूर करून आणलेली आहे ही का छाटोर छाटोरमाटोर तालुक्यातनं तयार झालेली किंवा मंजूर केलेली ही नाहीये निधी नाहीये केंद्रातन मंजूर केलेली संस्था आहे त्याच्यानंतर नाही शिरसाई जी शिरसोफळकडनं येते तर ती सुद्धा पवार साहेबांमुळे ती मंजूर झालेली तर सांगितलं की पाण्याचं त्या पट्ट्यातल्या प्रत्येक गावामध्ये पाणी सुटतं त्याचं काय असेल ते लाईट बिलाचा प्रॉब्लेम असेल फक्त आमचं जे मुढळ्या गाव आहे त्या मुडळ्या गावात त्यांनी आजपर्यंत एक दोन पॉइंट इथे मुडच्या समोर एक द्यायला पाहिजे होता आणि पळशीच्या कानवाडी चौकात ना आम्हाला इथं ठोमरीवाडी लोक पाणी पाहिजे त्यांचा तोच मुद्दा नाही तुम्ही द्यायला पाहिजे होता बाहेर पुण्यासारख्या शहरात जाऊन व्यवसाय करतोय का पाणी असतं तिथं शेती केली असते वडिलांच्या पाठीमा शेतीचा व्यवसाय कंटिन्यू पुढे केला असतो फक्त पाण्यामुळे पाणी नसल्यामुळे आम्ही हे गाव सोडून पुण्यासारख्या शहराच्या विचार पाण्याचा प्रश्न हा सुटलाच पाहिजे या मताचा मी आहे परंतु ते सांगतात त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं माझे मामा आहेत तिथं आम्ही दोन तालुक्यातले परंतु ते आज जर शेती त्यांना भरपूर आहे केवळ पाणी व्यवस्थित नसल्यामुळे त्यांना आज पुण्यासारख्या ठिकाणी राहावं लागते बरं बर, बर। पाण्याचा प्रश्न सुटला तर ते कदाचित परत शेतीकडे वळतील पाण्याच्या हे लोक बाहेर सध्या चांगले दिवस आहेत दुष्काळी गाव पट्ट्यातले आहेत मोरगाव गणातले जी, जी तेवीस गाव आहेत हा दुष्काळी भाग आहे आमचा आणि आम्हाला पाणी खूप महत्वाचं आहे मला तुम्हाला हा प्रतिप्रश्न आहे की पाणी महत्वाचे तुम्ही सांगताय आता परत जी मोठी आतापर्यंत बारामतीकरांनी कधी असा अनुभव बघितला नव्हता की पवार विरुद्ध पवार आज ती लढाई सुरू आहे अजित पवार पवार नाहीये हे घरगुती खेळ आहे ते लोकांना फक्त बोलवायचा आणि आपल्याच घरात आमदारकी खासदारकी घ्यायची आज अख्या देशात दाखवा नाही तर पूर्ण वर्ल्ड मध्ये दाखवा एका घरात चार चार आमदार आणि तीन तीन खासदार असतात का बाकीच्या जनतेने करायचं काय बाकीच्या जनतेला ते पद पद नको आहे का प्रत्येका कुणाला आमदार वाटत नाही का त्यांनी आज बारामती तालुक्यात पन्नास टक्के धनगर पन्नास टक्के वादर मराठा समाज आहे बाकीचा समाज आहे यातल्या कुठल्या समाजाला प्रतिनिधित्व दिलं आजपर्यंत त्यांनी हा विचार का नाही केला बाबा दादा, अजित दादा तो आतापर्यंत म्हणतो एकोणीसशे सदुसष्ट पासून राजकारणात येत त्याच्यानंतर दादा आता दा तुम्ही आमदार म्हणून त्यांना उभं केलं तुम्हाला बाकीच्या समाजातला कुठल्याच समाजातला व्यक्ती दिसला नाही का दादाच्या ऐवजी का तुमच्या राष्ट्रवादीमध्ये असा एकही समाज एकही कार्यकर्ता नाही का दादा योगेंद्रदापक्ष ऍक्टिव्ह असेल काय काय उत्तर त्यांच्या प्रश्नावर आता विषय काय आमदारकीचं ते तिकीट कोणी वादरला देणार नाही पण जिल्हा परिषद असेल पंचायत समिती असेल इतर अनेक संस्था असतील त्यांच्या माध्यमातन त्या लोकांना ते इतर समाजाला ती संधी देतात प्रश्न आहे की त्यांचा प्रश्न आहे की बाबा का आमदारकीच काय देणार नाही त्याचं काय ठोस कारण आमदारकीच देणार नाही त्यांनी आजपर्यंत जो काय करत आलेला आहे पवार साहेब असतील यांनी आजपर्यंत पवार साहेब अजितदादा हे सगळे काय विकासाचा जो महारथ त्यांनी आणलेला आहे तो कसे तेन्तर तेन्तर तर ते आमदारकीचे तिकीट कसं देतील इतर समाजाला जिल्हा परिषद पंचायत समिती मार्केट असं केलं खूप काही केलं सगळ्या गोष्टी मान्य आहेत पण अख्ख्या राष्ट्रवादीमध्ये दा दा आज दादा सोडून दुसरा कुठला व्यक्ती नव्हता का आज विरोधात लढण्यासाठी एवढी मोठी साहेबांची राष्ट्रवादी आहे कमीत कमी पन्नास साठ वर्षापासून राष्ट्रवादी आपल्या पारमत तालुक्यात आहे मग अजितदादांसारखा एकही नेता राष्ट्रवादी तयार करू शकले नाही काही युगेंद्र दादांना ऑब्जेक्शन करण्यासाठी काही दादापेक्षा जास्त ऍक्टिव्ह असणारी व्यक्ती एकही नाही का की आजितदाला अपोज करू शकते किंवा इलेक्शन मध्ये पाडू शकते अशी व्यक्ती नाही का राष्ट्रवादीमध्ये शरद पवार साहेबांच्या गटामध्ये इतर समाजाच्या पवार पवार घराण्यातली भरपूर उमेदवार की तुमचं असं साधं मत आहे की पवार सोडून हा साहेबांनी दुसरा कुठला तरी एखादा नाही पवार सोडून दुसरा कुठल्याही समाजात दिला असता इव्हन मराठा समाजाचा असता तरी आम्हाला चालला असतं पण त्यांनी हा जातीवाद नाही करायला पाहिजे की बाकीच्या जातींना दूर सत्तेपासून दूर ठेवायचं दूर ठेवायची ही व्यक्ती राजकारणात योगेंद्र दादांना त्यांनी फोकस करण्याचं कारण माझ्या मते असं आहे कारण दादा हे हो आता भाजपमध्ये गेलेले आहेत भाजपमध्ये म्हणजे सॉरी त्या त्यांच्या त्या एकनिष्ठेत म्हणजे भाजप हे त्यांच्या पक्षात आहेत महायुतीमध्ये आहेत दादा आहे महायुतीमध्ये आहेत आणि दादांकडे आता उमेदवारच नाही बारामतीसाठी आघाडीकडून साहेबांच्या पक्षाकडून म्हणून त्यांना घरात उमेदवार नाही कसं तसं नाही नाही आणि उमेदवार मग युगमदादाला देणं हे त्यांना गरजेचं वाटलं असं माझं मत आहे त्यांचा प्रश्न त्यांनी तेच केलं नाही इलेक्शनच नाहीये ह्या घरगुती खेळ आहे फक्त आम्हाला दाखवायचा पत्ता वेगळा आणि दाखवतात पत्ता वेगळा पडला दादा पडला युगेंद्र आला कोण पवार आम्हाला त्याचा फायदा काय सामान्य जनतरी काय करायचं या गोष्टीसाठी आमदार की कोणाला द्यायला पाहिजे कुठल्या समाजात सांगा ना समाजातल्या अशा व्यक्तीचं नाव मला सांगा कि की तुम्हाला आमदारकीच्या ते लढू शकतील असं एक तुम्ही सांगा की अजितदादाच्या बदल्यात जसं की पाठीमागच्या काळात गोपीचंद पडळकर इथं उभे होते तर गोपीचंद पडळकरांचं अक्षरशः डिपॉझिट जप्त झालं इथं जाती धर्म चालत नाही पवारसाहेब जाती धर्माला थाराच नाही त्यांच्याकडे मातना ते त्यांच्या विकासाच्या माध्यमातून आणि पूर्ण महाराष्ट्र पवारसाहेब देशाचे नेते त्याच्यामुळे पवारसाहेबांच्या विचारावर चालणारा पूर्ण बारामती तालुका आहे आणि आमच्या ड्राय भागातील सर्व पट्ट्यातील असलेला सर्व मतदार बंधू आदरणीय पवारसाहेबांच्याच मागे आम्ही आम्ही हे जाती धर्मावरती बोलत नाही सगळ्या जाती धर्माचे लोक पवारसाहेबांना आजही मानतात आज मी पंचवीस ते पस्तीस वर्षाचा झालोय मी आजही पवारसाहेबांना मानतोय मी आजही पवार साहेबांनाच मत देतोय पण मला मानण्याचा उद्देश हा आहे की पवार साहेबांना कुठल्याही समाजाचा देऊ द्या मराठा समाजाचा दिला तरी चालतो उमेदवार पण तुम्ही दुसरा पवार घरांना सोडून तसं नाही पवार दुसरा उमेदवार आहे का नाही म्हणजे उमेदवार दिला म्हणजे माणूस त्या लेवलचा पाहिजे असं नाही माणूस चालू शकत दुसरा माणूस लोकल माणूस एक मे युगेंद्र दादाच आहे म्हणून साहेबांनी दादाच दिला अजित दादा सारख्या महाराष्ट्र राज्याच्या उपमुख्यमंत्र्याला विरोधात राहणारा युगेंद्र दादाच आहे आणि युगेंद्रा तरी कोण लोक दादाच्या सख्यात छोट्या भावाचा मुलगा दादा असा तो वेगळा कोण नाहीये त्याच्यामुळे साहेबांनी दादाला उमेदवार हीच गोष्ट आम्हाला नकोय आम्हाला युगेंद्र दादा आणि अजित पवार दोघे एका घरातले उमेदवार असल्यामुळे हे इलेक्शन हे इलेक्शन वाटत